इगतपुरी तालुक्यातील कवडधरा येथील तरुण तडफदार युवा सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे तसेच आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक भूषण डामसे यांचा 34वा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवाराने व त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात साजरा केला. यावेळी कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. इगतपुरी तालुक्यातील कवडधरा गावचे तरुण तडफदार युवा सामाजिक कार्यकर्ते, जे भावी पंचायत समिती सदस्य म्हणून ओळखले जाणारे आमदार माणिकराव कोकाटे यांचे खंदे समर्थक व आमदार हिरामन खोसकर यांचे लाडके कार्यकर्ते भूषण डामसे यांचा 34वा वाढदिवस त्यांच्या मित्रपरिवार व समर्थकांच्या वतीने मोठ्या उत्साहात व जल्लोषात येथील मंदिरासमोर साजरा करण्यात आला. त्यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यास आमदार हिरामन खोसकर, इगतपुरी तालुक्यातील तरुण नेतृत्व संदीप गुळवे, जनार्दन मात्रा माळी, इगतपुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे डॉक्टर सेलचे अध्यक्ष डॉक्टर श्रीराम लहामटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळासाहेब गाढवे, युवा नेतृत्व तुकाराम वारघडे अशा दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत यांचा वाढदिवस साजरा झाला. या ठिकाणी केक कापून त्यांनी आपला वाढदिवस साजरा केला. या प्रसंगी अनेकांनी त्यांच्या भावी आयुष्यासाठी व वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी शहाबाज शेख.
आज भूषणचा वाढदिवस असल्यामुळे सकाळी त्यांनी मला फोन केला होता. मला म्हटलं की आमदार साहेब आणि तुम्ही जसा वेळ मिळेल तसे आम्ही दुपारी 1 वाजता ठरलो होतो. भूषणनी परत फोन करून सांगितलं की आमदारांचा टाइम बदलला आहे, तुम्ही संध्याकाळी 6 वाजता. म्हणून परत संध्याकाळी मी इथपर्यंत येऊन परत गेलो. ते 6 ते थोडं थोडं उशीर होता होता माझ्या बाबा आम्ही जरा एक बैठक होती त्याच्यातनं आलो आणि 7:30 वाजता भूषणचा वाढदिवस आपण सगळे साजरा करतोय. आमदार साहेब, बलवीर आणि कवडधरा हे जरी आपल्या मतदारसंघात नसलं तर ह्या लोकांनी आपल्यासाठी खूप काम केलेलं आहे. निम्म मतदान आपल्या मतदारसंघात आहे, तालुका इगतपुरीच आहे, नाहीतर ती तर माझ्या जिल्हा परिषद भागातलं गाव आहे. पलीकडे म्हणजे आपण आता बांधव आहे. तर अशी ही सगळी मंडळी आपलाच तालुका, फक्त 2 मतदारसंघ झाले, गावाचे 2 तुकडे झाले, रस्त्याच्या पलीकडे इगतपुरी आणि इकडे सिन्नर. गावच तसं आहे, एकदम आपल्या विचाराचं गाव आहे. आमदार मी तुमच्याकडे या दोघांच्या वाढदिवसानिमित्त एक भेट मागतोय. आपल्या भैरवनाथाच्या मंदिराचं काम चालू आहे, गावकरी मंदिराचं काम करतायत, परंतु आम्हाला त्या गावामध्ये काही सुधारणा करण्यासाठी एक 10 लाखाचं पत्र तुम्ही द्यावं.
निम्म्या रात्री धावणारे आमचे असे सत्यभाऊ जवळ साहेब आणि खरोखर आजचा जो कार्यक्रम माझा हा 34वा वाढदिवस आज या ठिकाणी साजरा करण्यात आला. खरं तर मी तर असं माझ्या एखाद्या सामान्य कुटुंबातला मी एखादा रोजगार म्हणून मी काम करत असताना, मी ज्यावेळी कवड या गावी युवतीचं काम करत असताना दादा, मी काम करत होतो, परंतु आपल्या जिल्हा परिषद माजी सदस्य जनार्दन मामावळे यांनी मला खरोखर आज या त्यांच्या पावलोपावल ठेवून त्यांनी मला काम करण्याची संधी दिली. खरं तर त्यांचं एवढं योगदान मानतो मी की त्यांनी मला ज्यावेळेस आमदार निर्मलाताई गावित आमदार होत्या त्यावेळी माझा ह्याच ठिकाणी माझा प्रवेश केला त्यांनी आणि त्यांनी मला काम करण्याची संधी दिली आणि मला या जनतेची सेवा करण्याची संधी दिली. असं मी माझ्या कवडधरा भरून गावच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो.
आज सकाळी डॉक्टर भाऊ जोशी या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी माझ्या मामांचा फोन आला, भाऊ आला तर मी त्यांना सांगितलं कोणी ना कोणी पाठवू, परंतु कोणीला दर्शनाला जायचं होतं. मामाने सांगितलं चाललं नाही अजून जाऊन नंतर 5-6 दिवस बाकी, तुम्हाला भूषण भाऊच्या कार्यक्रमाला यावं लागेल. मामाला मी सांगितलं मी रात्री 3 वाजता जाईल. आत्ताच कार्यकर्त्याचा फोन आला, बंद केला. खरोखर या ठिकाणी भूषण भाऊनी सर्वांनीच डोळ्यात तेल घालून या ठिकाणी ओळख नसताना असताना सुद्धा सर्वांनी स्वतः उमेदवारी म्हणून या परिसरातील सर्व गावांनी प्रत्येकाच्या नातेवाईकाकडे येऊन प्रत्येकाला सांगून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना खरोखर मदत केली. भूषण भाऊ आपण सुद्धा डॉक्टर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी स्वतः प्रत्यक्ष फिरून स्वतः प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक कुटुंबात घेऊन जाऊन डॉक्टर साहेबांनी सुद्धा चांगली मदत केली, भाऊनी पण मदत केली आणि त्या मदतीची परतफेड कुठेतरी केली पाहिजे. आता संदीप भाऊनी सांगितलं की या ठिकाणी भैरवनाथ मंदिराचं काम चालू आहे. दोन्ही नेत्यांच्या 5-5 लाख संदीप भाऊ ते दोन्ही माणसाचं 5-5 लाख रुपये करून 10 लाख रुपये तुम्हाला द्यायचे. आणि त्या भूषण भाऊच्या वाढदिवसानिमित्ताने 100%.
जेव्हा जेव्हा भेटेल तेव्हा अतिशय गोड बोलतो आणि मला काय चाललंय, काय करतात या पद्धतीने विचारपूस करतो आणि सतत काहीतरी गडबड चालू असते. मी आता 5-6 दिवसापासून ऍडमिट होतो SMBT. कालच घरी गेलो, पण आज त्याचा सकाळी फोन आला, मामा आज वाढदिवस यावाच लागला, यावाच लागला आणि आलोच. अशा पद्धतीने काम करत असताना मी भूषणला त्याच्या पुढील कार्यात शुभेच्छा देतो आणि माझ्या गायक परिवाराच्या वतीने, इगतपुरी तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो.